kanda नगरीत विघ्नहर्ता गणरायाचे जल्लोषात स्वागत. आला रे आला गणपती आला, बाप्पाचे थाटात आगमन. ढोल ताशांचा गजर आणि गणपती बाप्पा मोरया, आला रे आला गणपती आला असा जयघोष करत भक्तिमय वातावरणात सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे सर्वत्र मोठ्या दिमाखात आणि थाटामाटात आगमन झाले. कांदानगरी अर्थात लासलगाव शहरात विघ्नहर्ता लाडक्या गणरायाचे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात जल्लोषात स्वागत करण्यात आले. शहरातील विविध गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करून आणि जयघोष करीत लाडक्या गणरायाची स्थापना केली. त्याचप्रमाणे शहरातील नागरिकांनी देखील घरोघरी घरगुती गणेश मूर्तीची उत्साहपूर्ण वातावरणात स्थापना केली. भक्तांच्या आनंदाला उधाण आलेले असताना वरुणराजाने देखील हजेरी लावली, परंतु पावसामुळे लोकांचा उत्साह तूसभरही कमी झाला नाही. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर गणेश भक्तांनी घरामध्ये तसेच सार्वजनिक मंडळांमध्ये विधिवत प्राणप्रतिष्ठा करत बाप्पाचे उत्साहात स्वागत केले. लाडका गणरायाचे स्वागत करताना प्रामुख्याने चिमुकल्यांचा उत्साह तर ओसंडून वाहत होता. घरातील गणरायाच्या प्रतिष्ठापनेनंतर कार्यकर्ते व ढोलताशांच्या पथकातील वादक युवक युवती पारंपरिक पेहराव परिधान करून मंडळाच्या मिरवणुकीत सहभागी झाले. गणरायाच्या स्वागतासाठी बाजारपेठाही सज्ज झाल्या आहेत. फुलं, पूजा साहित्य, सजावटीचे साहित्य, मिष्टान्न खरेदी करण्यासाठी लोकांनी बाजारात गर्दी केली होती. लासलगाव शहर व परिसरात एकूण 78 गणेश मंडळांची स्थापना करण्यात आली असून त्यामध्ये मोठे 35, लहान 35 व एक गाव एक गणपती 8 असे गणेश मंडळांचा समावेश आहे. संध्याकाळी गणेशनगर मित्रमंडळाच्या गणेश आगमन निवडणुकीत शिवशंभो ब्रास बँड, महाकाली नृत्य, बजरंगबली जिवंत देखावा, गोरिला व मिक्की कॉमेडी शो व आकर्षण विद्युत रोषणाई तसेच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे गोल्डन मित्र मंडळाच्या गणेश आगमन मिरवणुकीत नृसिंह, हिरण्यकश्यप जिवंत देखावा तसेच कंतारा पथक, पथकली पथक, मा काली देखावा, कर्नाटक नृत्य, महादेव पार्वती नृत्य, अघोरी नृत्य, केरळ नृत्य कलाकारांनी विविध कार्यक्रम सादर केले. सिद्धिविनायक मित्र मंडळ राधानगर यांच्यासह अनेक गणेश मंडळांच्या वतीने गणेश आगमन मिरवणुकीत मोठ्या जल्लोषात काढण्यात आल्या. लासलगावमधील सर्वात उंच 22 फूट गणेशनगरच्या राजाचे जल्लोषात आगमन. लासलगाव शहरातील गणेशनगर येथील गणेशनगर राजाचे मोठ्या जल्लोषात आगमन झाले. पारंपरिक बाह्य तसेच महाकालीचा जिवंत देखावा यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सादर केला. शहरात या मिरवणुकीची मोठी चर्चा रंगली होती. गणपती बाप्पा मोरया, गोदा मैया की जय. लासलगाव शहरात क्रांती मित्र मंडळाच्या वतीने भव्य गणपती आगमनाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शहरातील चौकमध्ये भव्य गोदा आरती झाली. यावेळी मोठ्या संख्येने महिला व तसेच पुरुष भाविक उपस्थित होते. लासलगाव राजमुद्रा मित्र मंडळाच्या गणरायाचे ढोल ताशांच्या गजरात आगमन. लासलगाव शहरातील राजमुद्रा मित्र मंडळाने शहरातून गणरायाच्या आगमनाची मिरवणूक काढली होती. यावेळी आकर्षक आतिषबाजी करून सर्व गणेश भक्तांचे लक्ष वेधले. पारंपरिक वाद्य वाजवत मोठ्या उत्साहात गणरायाचे स्वागत करण्यात आले. संत नामदेव मित्र मंडळ, राजमुद्रा मित्र मंडळ, सम्राट मित्र मंडळ तर आदी मित्रमंडळांनी मिरवणुकीदरम्यान पोलिसांनी वाहतुकीचे योग्य नियोजन केल्याने वाहनांना अडथळा कमी प्रमाणात जाणवला. kanda Nagari news, Asif Pathan, Lasalgaon.